राज्यातील सात I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या, मनीषा आव्हाळेंवर पुण्यात मोठी जबाबदारी. राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या काही दिवसांपूर्वी बदल्या झाल्या होत्या आणि त्यानंतर आता राज्यातील अनेक I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आणि त्यामध्ये सोलापूरच्या जिल्हा परिषद मुख्याधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुण्यात बदली करण्यात आली आहे. त्यांना त्यांच्या पुण्यातील पदभारासह बदली करण्यात आल्याचं पत्रसुद्धा सामान्य प्रशासन विभागाकडून प्राप्त झाले. त्यामुळे आता लवकरच पुण्यातील स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार त्या स्वीकारतील. दरम्यान त्यांच्यासह अभिनव गोयल, विनायक महामुनी, सतीशकुमार खडके, सौम्या चांडक, कुलदीप जंगम आणि प्रदीप कुमार डांगे यांचीसुद्धा बदली करण्यात आलेली आहे. शासनाने आपली बदली केली असून आपली नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी पुणे या रिक्त पदावर केली आहे. आपल्या जागी कुलदीप जंगम भाप्रसे यांची नियुक्ती झालेली आहे. तरी आपण आपल्या सध्याच्या का पदाचा कार्यभार जंगम भाप्रसे यांच्याकडे सोपवून नवीन पदाचा कार्यभार त्वरित स्वीकारावा असं पत्र सामान्य प्रशासन विभागाच्या मुख्य सचिव व्ही राधा यांनी मनीषा आव्हाळे यांना पाठवलं आहे. एक अभिनय गोयल यांची नियुक्ती हिंगोली जिल्हाधिकारी या पदावर करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांना पुण्यातील स्मार्ट सिटीची मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांच्या अगोदर या अधिकाऱ्यांच्या बदली झाल्याने प्रशासकीय वर्तुळात त्यांची चर्चा रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.